प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये अ, सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. अ, आपण अ, कृषी क्षेत्रातील दरवेळेस नवीन नवीन तंत्रज्ञान सांगतो किंवा त्या अ, सध्या काळानुरूप शेती कशी करावी. तर आता आपण अ, आमचे प्रयोगशील शेतकरी अ, रोशन भाऊ राजपूत यांच्या प्लॉटवर आहोत टरबुजाच्या. आज आहे अठरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट आणि आजचे लाईव्ह रेट टरबुजाचे आहेत एकवीस रुपये किलो.
हो.
जे अ, शेतकरी म्हणतात की पावसाळ्यात टरबूज येईल का, पावसाळ्यात कोण खाईल का, तर अ, काही काही भागामध्ये बाराही महिने टरबूजाची लागवड होते आणि अ, नाही अशातला भाग नाही, भाव हातचे नसतात, काही वेळेस कमी होतो, काही वेळेस तो एक जुगार आहे. पण अ, ह्यामध्ये जो शेतकरी बाराही महिने टरबूज लागवड करतो तो प्रॉफिटमध्येच राहतो. बरोबर आहे सर?
हो, बरोबर.
अ, आता ही लागवड कधीची आहे?
ही आपली अठरा जुलैची लागवड आहे.
अठरा जुलै.
हम्म.
अ, काय रोप का बी लावलेले?
हे आपण बी लागवड केली होती.
हां.
आपल्याला ते समजा दहा जु- पाच ते दहा जुलै दरम्यान लावायचं होतं, पण पावसामुळे आपल्याला उशीर झाला.
हां.
हा प्लॉट आपण नवरात्राच्या हिशोबाने लावलेला आहे.
अ,
हो हो.
नवरात्रीत काढणी यावा. अ, कोणती व्हरायटी लावलेली?
ही भाऊ प्लस आहे.
बाहू प्लस. मला वाटतं या न- म्हणजे उन्हाळ्यापेक्षा थोडं उत्पन्न कमी येतं.
काय असतं आता हे पावसामुळे सेटिंगला, आता नेमकं सेटिंगवर आहे आपला प्लॉट आणि नेमकं पाऊस चालू आहे, आभाळ वातावरण आहे, तर त्याची जी पहिली सेटिंग होते ती ड्रॉप होऊन जाते, त्याच्यामुळे ॲव्हरेज कमी बसतो, पण रेट चांगला असतो या दिवसामध्ये.
हो. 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 हो हो.
नवरात्राच्या वेळेस वीस प्लसच असतो.
हमखास वीस प्लसच राहतो.
हां, हे म्हणजे दरवेळेसच आहे, त्याच्यामुळं पुरतं ते.
वैयक् वैयक्तिक आता मी अ, एप्रिलमध्ये माझा प्लॉट विकला तो चार रुपयाने विकला.
हम्म.
तर अ,
नाही, काय असतं, एप्रिल मे महिन्यात आपल्याकडे जे राजस्थान मंडी असेल, तुमचं एम पीचं माल असेल, राजस्थान, पंजाब हा माल चालू होऊन जातो.
हो.
मग त्याच्यामुळं दिल्ली मार्केट आपल्याकडे बंद होऊन जातं, त्याच्यामुळं आपल्याकडे रेट कमी पडतात, कारण की जो माल आहे तो सगळा मुंबई जातो, बरोबर.
हो. हो हो. हो.
आणि जे ट्रॉला असतात दिल्ली मार्केट, पंजाब मार्केट ते बंद होतात, त्याच्यामुळं रेट कमी होऊन जातात.
बर.
आणि आजची कंडिशन अशी आहे की आपल्याकडे हा टेम्परेचर बऱ्यापैकी कमी असतो.
हो.
या म्हणजे जसं की राजस्थान, पंजाब वगैरे आपण पा त्या एरियात टरबूज पीक हा होत नाही, हा होतो फक्त कर्नाटक आणि महाराष्ट्रात.
हो. हो.
त्यामुळे आपण हे रेट चांगले असतात त्या दिवसांमध्ये.
अच्छा. आता ही लागवड किती बाय किती केलेली?
ही आपण साडेपाच ते सहा फुटावर लागवड केली आहे आणि दीड फूट अंतर ठेवलेलं आहे आपण दोन बी मधलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बाहू प्लस लागवड आहे ना?
हा, बाहू प्लस म्हणजे हा साठ दिवस म्हणजे पासष्ट ते सत्तर दिवस घेईल.
अच्छा.
हम्म, कमी कालावधी घेतो हा ही व्हरायटी
अं, म्हणजे बियाणे लागवडीला का रोप लागवडीला?
बी लागवडीला.
बी लागवडीला साठ ते पासष्ट दिवस.
हा, कमी दिवस घेतो, त्याच्यामुळे आपण हे सिलेक्ट केले.
हां. मल्चिंग कोण कि- किती मायक्रोन वापरली?
ही आपण चोवीस मायक्रॉनची वापरलेली आहे.
अच्छा.
याच्यावर आपलं नियोजन असं आहे की हे निघाल्याबरोबर आपण रोप लावणार आहे याच्यावर आणखी.
हां. केळीचं.
नाही, टरबुजाचंच.
हां. परत टरबूजवर टरबूज येतं?
हा मग हो येतं ना, थोडंसं आपण चांगली फंगीसाईड वगैरे सोडलं तर ॲव्हरेज वगैरे कमी बसतं, पण येतो.
हो हो हां हां बरं बरं. अं, आता याला बेसल डोस काय काय दिलेत?
याला आपण समजा दीड एकर क्षेत्रात आपण दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग, एक पोटॅश, एक निंबोळी पेंट आणि एक मायक्रोन्युट्रिएंटचं बॅग दिली होती.
हो. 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 बरं बरं.
हो, आणि आपण शेणखत टाकलेलं होतं एक ट्रॉली बेडवर.
अच्छा.
हम्म.
बरं बरं. अं, आता पावसाळ्यात अं, थोडं फंगिसाईडचा जास्त धोका असेल, कारण स- झड पाऊस लागला.
नाही, पाऊस याच्यात एक आहे, स्प्रे आपण जसं उन्हाळ्यात घेतो, समजा आपले जर दहा स्प्रे होत असतील पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापासून पर्यंत, तर आता आपल्याला बा तेराचा ते चौदा स्प्रे घ्यावं लागतात.
हो. हो. हो.
आता आम्ही काल एक कोनिका, इमामॅक्टिन आणि सीबीझेडचा एक स्प्रे घेतलेला होता, पण आता पाऊस चालूच आहे, तर आपण काय करू, जसं पाऊस उघडला की आणखी एक वेळेस कोनिकाचं वगैरे हात घेऊन टाकू, त्याच्याने काय होईल, जे आपली सेटिंग चालू आहे ती पिवळी पडणार नाही किंवा ती ड्रॉपिंग होणार नाही.
चार एक्स्ट्रा घ्या. हं. हं, हं. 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 हो. हो हो.
तर तो एक एक्स्ट्रा खर्च करावा लागतो आपल्याला स्प्रेवर, बाकी काही नाही.
अच्छा. आणि अं, म्हणजे झडीमुळे नुकसानीचं वगैरे काही?
नुकसानीचा एकच विषय आहे, आता ही जी सेटिंग चालू आहे तुम्ही पाहू शकता, ते सेटिंग चालू आहे पहा, ही पहिली सेटिंग आहे इथे, ही पहिली सेटिंग आहे, ही दुसरी आहे, समजा ही सेटिंगवर आहे, ही तिसरी आहे.
हो. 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 हो हो.
आता ही जी सेटिंग आहे ही असं जर कंटिन्यू पाऊस राहिला तर ही ड्रॉप होईल, इथे पिवळापणा येईल आणि ही ड्रॉप होईल.
हो. हो हो. हो. हो.
ती ही ड्रॉपिंग होऊ नये म्हणून आपण ते स्प्रे घेतो कोनिकाचा वगैरे, की ती सेटिंग पडायला नको.
हं. अच्छा. हो.
आता तीच जर सेटिंग कॅन्सल झाली, म्हणजे पडली, ती ड्रॉप झाली, तर मग हे नंतर काय होतं, हे जे सेटिंग उशिरा होत जाते, फ म्हणजे मागे पुढे होतात, वजनचा विषय असतो, आणि जितकी सेटिंग लवकर झाली तितकं चांगलं फळ बनतो.
हं. अच्छा. हो.
कारण की आता या दिवसांमध्ये वेल खूप वाढतात, कारण की नायट्रोजनचं प्रमाण भरपूर असतं वातावरणात, त्याच्यामुळे आपला प्रयत्न असा असतो की जी पहिली आणि दुसरी सेटिंग आहे ती ड्रॉप नको या दिवसांमध्ये.
हो हो. हो. अच्छा अच्छा. सर्वात अं, म्हणजे जास्त सावध कधी राहायला पाहिजे, कारण अं, भाव आता एप्रिल पडतात, तर यानंतर लागवड न करायला पाहिजे.
<clears throat> ह्या आपण आहे ना डिसेंबरमध्ये एक म्हणजे आपण म्हणतो की रमजानच्या हिशोबाने पाहिजे, तर ती खरी गोष्ट आहे.
हो.
काय असतं एक म्हणजे तुमचं जे राजस्थान राजस्थान एरियाचा माल असेल, एम पी असेल, गुजरात असेल, हे मार्च नंतर चालू होऊन जातो बऱ्या प्रमाणात निघ हार्वेस्टिंगला.
हो. हो.
तर आपण काय करायला पाहिजे की त्याच्या अगोदरच आपलं डिसेंबरमध्ये लागवड होऊनच जायला पाहिजे.
हो हो.
त्याच्यानंतर ही फार रिस्क असते, टेम्परेचर हाय होऊन जातं आणि ते वेलवर्गीय पीक असतो, क्रॅकिंग वगैरे झाली तर ते कामातनं जातं पीक.
हो. हो. आणि अ, उन्हाळ्यात चट्टे पण खूप लवकर पडतात.
आपल्याकडे टेम्परेचर हाय होऊन जातं आणि तोच टेम्परेचर आपण वर जातो, समजा तुमचं एम पी, यू पी, रा राजस्थान, पंजाब तिकडे कमी प्रमाणात असतं टेम्परेचर त्या दिवसांमध्ये.
हो हो. हो. हो हो.
आणि आपल्याकडे ते डिसेंबरमध्ये वगैरे का बरं सक्सेस होतो, तर आपल्याकडे थंडी असते पण कमी प्रमाणात, आणि तीच थंडी तिकडे खूप थंडी असते, त्याच्यामुळे ते सक्सेस नाही होत.
हो. हो हो. खूप खूप भयानक राहतं. वन टू.
ते लागवड करतात जानेवारी फेब्रुवारी, त्याच्यामुळे रेट म्हणजे हा टरबूज म्हणजे उन्हाळ्यात बी लागतोच, पण मग त्यावेळेस तिकडचे माल चालवून जातात.
हो हो. हो हो.
एम पी, यू पी, राजस्थान, मध्य ते दिल्ली मंडीला जवळ पडतात, म्हणून व्यापारी तिकडनंच माल उचलतात.
हो. हो हो. हो हो.
त्याच्यामुळं आपण डिसेंबरमध्ये लागवड करूनच द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर मग टाळायलाच पाहिजे बुवा लागवड.
बरं. अच्छा अच्छा. चालतं चालतं, धन्यवाद सर.
ओके.